येवला लासलगावला कांद्याच्या भावात घसरण सरासरी नऊशे पन्नास रुपये कांद्याला भाव येवलासह लासलगाव बाजार समितीत कांद्याच्या भावात मोठी घसरण बघायला मिळते कांद्याचे सरासरी भाव नऊशे ते हजार रुपये प्रति क्विंटलवर आले गेल्या आठवड्यात सोळाशे रुपये त्रास सरासरी आठशे ते साडेनऊशे रुपये भाव मिळत असल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय कांद्याला जास्तीत जास्त एक हजार पासष्ट सरासरी नऊशे तर कमीत कमी चारशे रुपये बाजारभाव मिळतो आहे तरी आवक वाढल्यामुळे कांद्याचे भाव घसरत असल्यानं केंद्र सरकारने कांदा निर्यातबंदी उठवावी अशी मागणी देखील कांदा व्यापारी करताना दिसतोय आज सोलापूरला पंधराशे ट्रक घे नगरला बी साडेसातशे ट्रक आवं घे नाशिक जिल्ह्यातलं अठरा मार्केट मिळून कमीत कमी दीडशे ट्रक म्हणजे एका मार्केटला शंभर ते दीडशे ट्रकची आवक आहे अवका सगळीकडे फुल आहे आज नाशिक जिल्ह्यात कांद्याचे भाव आहे आठशे रुपयापासून अकराशे रुपये तर मोदी सरकारने कमीत कमी आता एक्सपोर्ट ओपन केलं तर कांदा व्यापारी आणि शेतकरी हे दोन्ही जगतील नाहीतर काही शक्य नाही अवघडे कांदे विकणं अवघडे आणि कांद्याला काही बॉटम अजिबात नाही त्याचे काय भाव होतील काय होणार ही गॅरंटी फक्त देवाला बाकी कोणालाच नाही तर कमीत कमी सरकारने आता एक्सपोर्ट ओपन केलंच पाहिजे आणि नाफेड एन सी सी एफ देशावरला कांदे इथं चौदा पंधरा रुपये खरेदी करून त्याच्यावरला चौदा पंधरा रुपये विक्री करू राहिले आणि व्यापारीचे माल त्यांच्या पुढे टिकाऊ करू शकत नाही कमीत कमी स सरकारने एक्सपोर्ट केलं हे आम्हाला मान्य आहे आम्ही ॲक्सेप्टेबल या, या गोष्टीला पण नाफेड एन सी सेव समोर कॉम्पिटिशनला नको तर व्यापारी व्यवहार करू शकणार कांदा हा सरासरी आठशे रुपये विकू राहिला तर याच्यामध्ये शेतकऱ्याला काहीच पडतल नाही वातावरण खराब आहे महागडे औषध मारावं लागतात एक तर घटलेलं घटलेले तर त्वरित सरकारने याकडे लक्ष द्यावे निर्यातबंदी खुली करावी तरच शेतकऱ्याला दोन पैसे मिळतील हीच या ठिकाणी कळकळीची विनंती आहे येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आठशे ते एक हजारपर्यंत कांदा घेतलेला आहे तरी तो शेतकरी वर्गात नाराजी व्यक्त होत आहे तरी या शेतकऱ्यांना या भावात कांद्यात कुठलंही पडतल बसत नसून हे कांदे तोट्यात जात असून केंद्र सरकार व राज्य सरकारने यावर काहीतरी तोडगा निघावा यासाठी सर्व शेतकऱ्यांकडून ही कळकळीची विनंती असून याकडे सरकारने लक्ष द्यावं हीच आमची अपेक्षा लोकनायक न्यूज